गडहिंग्लजच्या संजिवनी कृषी प्रदर्शनाला तुफान गर्दी, विभागासह सीमाभागातील शेतकऱ्यांची उपस्थिती लक्षणीय. गडहिंग्लज येथे कालपासून चालू झालेल्या भव्य संजीवनी कृषी प्रदर्शनाला आज आठवडा बाजारानिमित्त तुफान गर्दी पाहायला मिळाली. संजीवनी कृषी प्रदर्शनात वेगवेगळ्या पद्धतीचे शंभराहून अधिक स्टॉल उपलब्ध आहेत. तसेच महिलांसाठी गृहोपयोगी साहित्य, शेतीची आधुनिक अवजारे, बी बियाणे, खते, शासकीय योजनांची माहिती देणारे स्टॉल, खाद्यजत्रा, लहान मुलांसाठी खेळण्याचे साहित्य अशा विविध स्टॉलमुळे संजीवनी कृषी प्रदर्शनाला दुसऱ्या दिवशीही गर्दी झाली. सोमवार व मंगळवार असे अजून दोन दिवस कृषी प्रदर्शन चालू राहणार आहे. त्यामुळे उरलेल्या दोन्ही दिवसही प्रदर्शनास गर्दी होईल. गेल्या कित्येक वर्षापासून राज इव्हेंटमार्फत गडहिंग्लजमध्ये संजीवनी कृषी प्रदर्शनाचे आयोजन केले जाते. यंदाच्या वर्षीही नेटक्या नियोजनात कृषी प्रदर्शनाला सुरुवात झाली आहे. आज गडहिंग्लजचा आठवडा बाजार असल्याने गडहिंग्लज विभागासह सीमा भागातील शेतकऱ्यांनी बाजारात आल्यानंतर संजीवनी कृषी प्रदर्शनाला भेट दिली असून शेतकऱ्यांनी राज इव्हेंटच्या नियोजनाचे कौतुक केले आहे. गडहिंग्लज विभागातील शेतकऱ्यांसाठी संजीवनी कृषी प्रदर्शन हे एक पर्वणी असल्याने उर्वरित दोन दिवसात शेतकऱ्यांनी प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन राज इव्हेंटमार्फत राज डावरी यांनी केले आहे.
पुन्हा पासोबराव पाटील, निट्टूर, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर. मी शेती करतो आहे. माझी शेती दोन एकर आहे. इथे अवजारं बघितलं, सगळं बघितलं, बी बियाणं बघितलं, ऊस बघितला, फार चांगलं बघण्याजोगं आहे. पहिलं आमच्या वेळी काही असलं नव्हतं बघायला, आता हे बघायला मिळतं आहे सगळं. सगळ्या शेतकऱ्यांनी येऊन बघून जावं, बघण्यासारखं आहे.
गडहिंग्लज येथे चालू असलेल्या भव्य संजीवनी कृषी प्रदर्शनमध्ये आज आम्ही आलो आहोत. तसेच तुम्हीही लवकर या आणि भरपूर खरेदी करा. शेतकऱ्यांसाठी, महिला वर्गासाठी आणि मुलींसाठी बरंच काही ज्वेलरी, शॉपिंगसाठी आणि कपडे, दागिने, सगळे प्रकारचे घरगुती वस्तू इथे आहेत. याप्रमाणे पशुपक्षीही इथे आम्हाला पाहायला मिळाले. तसेच तुम्हीही या, व्हिजिट करा आणि भरपूर आनंद लुटा.
कृषी प्रदर्शनाला आम्ही आजच व्हिजिट दिली. इथे खूप अशा जीवनावश्यक वस्तू आहेत. त्यामध्ये झाडे, महिलांसाठी ज्वेलरी, कपडे या हे आहेत. त्यामुळे तुम्ही या कृषी प्रदर्शनाला अवश्य भेट द्यावी.
आम्ही केदनूर बेळगाव जिल्ह्यातून आम्ही कृषी मेळा बघायला आलेलो आहे आणि आपण कृषी मेळ्यामध्ये बरंच काहीतरी बघायला मिळालं आणि ह्याच्यासाठी शेती आमची पंधरा एकर आहे. आम्ही दहा पंधरा वर्ष झालं जैविक शेती करतो. ह्याच्यासाठी गांडूळ खत बघितलं, च्या हे ह्या पद्धतीने आम्ही शेती करतो.
ऊस, बटाटे, ज्वारी, कोबी, मिरची ही सगळी आमच्या आम्ही उत्पन्न करतो आणि लोकांना माहिती सांगायचं. ह्या पद्धतीने हे कृषी मेळामध्ये एक नंबरचं रयताने बघून ह्याच्यातलं घ्यावं अशी माझी एक विनंती आहे.
आज आम्ही इथे संजीवनी कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी आलेलो आहोत. इथे आम्हाला महिलांसाठी ज्वेलरी वगैरे सगळं पाहायला भेटले. त्या त्यामध्येच आपल्या औषधा औषध असतील जे आपल्याला गडहिंग्लज तालुक्यामध्ये इतर कुठेही भेटणार नाहीत, ते यामध्ये उपलब्ध आहेत. आम्ही या ह्याचा लाभ घेतलेला आहे आणि इथून खूप शॉपिंग करून आता चाललेलो आहोत. तुम्हीही या आणि या संजीवनी कृषी प्रदर्शनाचा लाभ घ्या ही विनंती.
आम्ही सगळे आलेलो आहोत आणि इथे खूप प्रकारचे झाडे आहेत. मुलींसाठी ज्वेलरी, जा कपडे आणि बऱ्याच काही वस्तू आहेत. शिवाय शेत शेतकऱ्यांचे उप शेतकऱ्यांना उपयोगी येणारे सा इथं बरंच काही साहित्य लागलेलं आहे आणि खेळायसाठी खूप काही आहे. तरी सगळ्यांनी यावे अशी विनंती.